नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अध्यक्ष म्हणून मी ॲडव्होकेट अशोक कचरू मुळे हे बहुमताने निवडून आलेले आहे. तसेच आमचे उपाध्यक्ष समीर जोशी हे बहुमताने निवडून आलेले आहे. तसेच आमच्या उपाध्यक्ष मॅडम पुरे मॅडम याही निवडून आलेले आहे. त्यानंतर आमचे सचिव तुपे साहेब हेही बहुमताने निवडून आलेले आहे. तसेच आमचे जॉईंट सेक्रेटरी अमोल घोडेराव हे सुद्धा चांगल्या मताने निवडून आलेले आहे. तसेच आमचे जे सदस्य आहेत ते जे आमचे महिला वर्ग असतील आणि तरुण वर्ग आहे, सगळे तरुण वर्गाची टीम ही आज आमच्या जिल्हा वकील संघाने निवडून दिलेली आहे. या जिल्हा वकील संघासाठी आमची ही तरुण मंडळी ही चांगल्या पद्धतीने इथे जे प्रलंबित कामं असतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. तसेच या निवडणुकीमध्ये जे आमचे निवडणूक अधिकारी आहेत ते मागच्या पंधरा दिवसापासून रात्रंदिवस या निवडणुकीवर काम करत आहे. मी त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आमच्या पूर्ण टीमच्या वतीने त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त परत एकदा आभार व्यक्त करतो. आणि या जिल्हा वकील संघामध्ये ज्या प्रलंबित कामे आहे, जसं या कोर्टातून त्या कोर्टात जाण्यासाठी जो पूल असेल किंवा इथला पार्किंगचा प्रॉब्लेम असेल, इथं बसण्याचा काही वकील संघाचा प्रॉब्लेम असेल व इतर काही ज्या गोष्टी असतील त्या करण्याची पूर्ण आमची तरुण मंडळी पूर्ण करेल असे मी आपल्या पत्रकाराच्या वतीने आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.